गरब्याला लेहंग्यासोबत ओढणी कशी करायची कळत नसेल तर जाणून घ्या सोपी पद्धत. साईड पल्लू स्टाईल. ओढणीला एक खांद्यावर पिन करून सोडलेला स्टाईल. हा साधा, सोयीस्कर आणि पारंपरिक दिसतो. Front V shape style. ओढणीला दोन्ही खांद्यावर पिन करून समोर व्ही आकारात ड्रेप करा. यामुळे गळ्याची रचना खुलते आणि लूक अधिक आकर्षक होतो. गुजराती स्टाईल. ओढणीचा पल्लू उजव्या खांद्यावरून घेऊन डाव्या बाजूस पसरवा. हा स्टाईल गरबा, पारंपरिक कार्यक्रमांसाठी आदर्श आहे. केप स्टाईल. ओढणीला शॉलसारखा पाठीवर ओढून दोन्ही टोक समोर आणून पिन करा. हा फ्युजन आणि इंडो वेस्टर्न लूकसाठी उपयुक्त आहे. पिनिंग टिप्स. ओढणी व्यवस्थित ठेवण्यासाठी चांगल्या पिन्सचा वापर करा, ज्यामुळे ओढणी सारखी सरकणार नाही. फॅब्रिकची निवड. ओढणीचा फॅब्रिक निवडताना त्यांच्या वजनाचा विचार करा. हलका फॅब्रिक असल्यास साईड पल्लू किंवा केप स्टाईल योग्य राहील. ब्लाऊज डिझाईन. ओढणी ड्रेप करताना ब्लाऊजचा डिझाईन लपवू नका. ओव्हर ड्रेपिंग टाळा, ज्यामुळे ब्लाऊजचा डिझाईन दिसून येईल.